हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचे स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच सुंदर पद्धतीनं आणि सोप्या पद्धतीनं नॉट्स कसे बनवायचे, एकसारखे गोल नॉट्स एका जाडीचे कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. खूपच सोपी अशी पद्धत आहे ही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी साडीचं थोडंसं फॅब्रिक घेतलेलं आहे, छोटासा कपडा घेतलेला आहे. तर आता त्याच्या आपण तिरक्या पट्ट्या काढायच्या आहेत. नॉट्स तयार करताना नेहमी तिरक्या पट्ट्यांमध्ये तयार करायचे असतात. तर त्यासाठी आपल्याला एक इंचाच्या जाडीनुसार एकसारख्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. बघा, बरोबर एक इंचाच्या ह्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीनं. जर तुम्हाला अंदाजे कळत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं मार्किंग करून ह्या पट्ट्या कट करू शकता. बघा, नवीन शिकणाऱ्यांसाठी ही ही पद्धत खूपच सोपी आहे. एकसारखे सुंदर नॉट्स या पद्धतीनं तयार होतात आणि खूपच सोपी पद्धत आहे ही. आपल्याला हे नॉट्स वेगवेगळ्या डिझाईनसाठी किंवा ब्लाऊजला नॉट्स लावण्यासाठीही आपण याचा उपयोग करू शकतो. तर बघा, इथं मी दोन पट्ट्या एक समान मापाच्या कट के करून घेत आहे. बघा, मापे टाकून अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित कुठेही इकडे तिकडे न तिरकी पट्टी घालवता एकदम व्यवस्थित एका सरळ रेषेत आपल्याला या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. आणि न चुकता ह्या आपल्याला तिरक्या कपड्यामध्येच कट करायच्या आहेत. बघा, सरळ कपड्यामध्ये जर पट्ट्या कट केल्या तर त्या व्यवस्थित सुलट्या होत नाहीत. त्यासाठी तिरक्यामध्येच आपल्याला ह्या पट्ट्या कट करायच्या आहेत आणि शिवायच्याही आहेत. तर बघा, आता मी तुम्हाला शिवून दाखवते. तर आपल्याला नॉट्स करण्याच्या आधी काय तयार करायची, तर त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे मॅचिंग दोरा. न चुकता आपल्याला मॅचिंग दोराच हा वापरायचा आहे, त्यामुळे एकदम फिनिशिंग सुंदर येतं, दोरा कुठेही दि बाहेर दिसून येत नाही. तर बघा, अशा पद्धतीनं फोल्ड करायची आहे पट्टीमधून आणि सुलटी बाजू आत घालायची आहे आणि उलट बाजूवरून आपल्याला टीप घ्यायची आहे. तर किती टीप घ्यायची आहे हे बघा, एकसारखी टीप आपली आली पाहिजे. तर आपला जो मशीनचा जो घोडा आहे, दाब आहे, तर त्याचा जो पहिला पट्टी आहे पहिली किंवा पाय आहे तो तो बाहेरच्या बाजूला राहिला पाहिजे. बघा, अशा पद्धतीनं मी पट्टी दाख ठेवून दाखवते. तर पट्टीच्या निम निम्मा इतके आपला कापड आला पाहिजे. खालचे तुम्हाला दिसत असेल जिथे आपली मशीनची दात्री असते तिथंपर्यंत आपली पट्टीची घडी आली पाहिजे. बघा, बरोबर त्याच मापाने आपल्याला प्रत्येक वेळेस टीप मारायची आहे. बघा, कमी किंवा जास्त माप करायचं नाही आहे. जिथं दात्रीची खाली पट्टी असते एकदम तेवढाच आकार आपल्याला शिलाईमध्ये घ्यायचा आहे.
एकदम सोपी पद्धत आहे ही. जर एकसारखी अशी शिलाई एकाच अंतरावर आपण टीप ठेवली तर आपले नॉट्स एकदम व्यवस्थित एकसारखे, कुठेही जाड किंवा पातळ नाही, तर असे तयार होतात बघा. तर टीप मारणे, कटिंग करण्यापासून ते टीप मारण्यापर्यंत ह्या दोन्ही गोष्टी खूपच महत्त्वाच्या आहेत नॉट्स करताना. तर आता मी बघा इथं एक्स्ट्राचा जे दोरा आहे तो एक्स्ट्राचा ठेवलेला आहे, एकदम लागून मी कट केलेला नाही आहे दोरा, आणि बाहेर दोरा काढलेला आहे टीप मारताना. तर आता आणखी एका पट्टीवर मी टीप मारून दाखवते बघा तुम्हाला किती अंतर ठेवायचं आहे हे. तर तुम्ही बघू शकता खालच्या बाजूला जी आपली दात्रीची दात्री आहे, मोठी दात्री, तर त्याला लागून मी कापड बरोबर त्याच मापावरती ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर इतक्याच अंतरावर आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. खूपच सोपी पद्धत आहे ही, एकदम ॲक्युरेट अशी नॉट्स तयार होते. तर बघा शेवटाला आपल्याला दोरा कापडातूनच बाहेर काढायचा आहे आणि तिथं पॅक करून घ्यायचा आहे शेवटी. आणि आता एक्स्ट्राचं जे कापड आहे ते मी अलगदपणे तेवढंच कट करून घेत आहे, बाकीचं एक्स्ट्राचं कापड हे आपण कट करायचं नाही आहे, ते कशासाठी तेही मी तुम्हाला सांगते. तर आता आपण ती जी नॉट्स शिवून घेतलेली आहे तर ती उलटी करायची आहे बघा. तर त्यासाठी मी चार पदरी दोरा घेतलेला आहे मोठ्या सुईमध्ये, जी आपली वाकळीची सुई असते तर ती सुई आपण इथं वापरायची आहे. आणि चार पदरी दोरा होऊन आपल्याला त्याच्या शेवटी गाठही मारून घ्यायची आहे. तर बघा आपली जिथे शिलाई संपलेली आहे त्याच्या किंचित वरती मी सुई काढून घेत आहे कापडामधून, आणि अशीच गाठ सोडायची नाही आहे. तर गाठ करताना कशी गाठ करायची तर हे तर मी तुम्हाला दाखवते. जर कितीही मोठी गाठ घातली तरी सुद्धा ती कापडातून निघून बाहेर येते, तर त्यासाठी आपल्याला ही ट्रिक वापरायची आहे बघा. खूपच सोपी ट्रिक आहे. अशा पद्धतीनं दोऱ्यातून आपल्याला सुई घ्यायची आहे, त्यामुळे एकदम जाम अशी गा मजबूत अशी गाठ बसते, दो कापडातून बाहेर निघून येत नाही. तर बघा अशा पद्धतीनं सुईच्या टोकाने मी कापडाचे जे नॉट्स आपण बनवलेले आहे त्याच्या पोकळीमध्ये सुई घालून मी तिथं होल करून घेत आहे बघा एकदम अलगदपणे. आणि आता त्यामध्ये सुईचा आपल्याला जे पाठीमागचा जो भाग असतो, नेढा असतो, तो घालायचा आहे बघा. उलट्या बाजूने सुई घालायची आहे अशा पद्धतीनं आणि एकदम अलगदपणे आत सारायची आहे. तर अशा पद्धतीनं बघा पूर्ण सुई तुम्ही आत घालू शकता आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला ती सुई काढायची आहे एकदम व्यवस्थित. सुईच्या टोकामध्ये कापड अडकू नये याची सुद्धा आपल्याला यावेळेस काळजी घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने मी सुई बाहेर काढलेली आहे, फक्त आपला दोरा आत नॉट्सच्या आत आपला फक्त दोरा राहिलेला आहे. तर बघू शकताय अशा पद्धतीने आपल्याला आता अलगदपणे सर्व नॉट उलटी म्हणजे सुलटी करून घ्यायची आहे.
तर बघा, गाठीचा जो भाग आहे तो नॉट्सच्या आत गेला पाहिजे, यासाठी आपल्याला एका बाजूनं दोरा खेचून घ्यायचा आहे. बघा, एका हाताने दोरा खेचायचा आहे तर दुसऱ्या हाताने म्हणजे डाव्या हाताने आपल्याला तो ती गाठ आत सरकवायची आहे नखाच्या मदतीनं. बघा, अशा पद्धतीनं बोटाच्या मदतीनं मी ते वरचे कापड वरती ओढून घेत आहे. किंवा अशा प-, ही आणखी एक पद्धत आहे, जर लवकर आत जात नसेल ती गाठ तर आपल्याला सुईच्या मदतीनं किंचित त्याला थोडं आत ढकलायचं आहे. बघा बघा अशा पद्धतीनं थोडंसं आपण त्याला वाट करून दिली की एकदा ती गाठ आत गेली की आपला नॉट्स हा उलटा सहजपणे होतो. बघू शकताय अशा पद्धतीनं. कोपऱ्याचा जो भाग असतो तो थोडासा एक्स्ट्राचा असतो, गाठीमुळे ती जरा जास्त जाड होते आणि ते नॉट्समध्ये पटकन जात नाही, तर त्यासाठी थोडंसं सुईनं आपल्याला त्याला आत घालवायचं आहे आणि एका हाताने दोरा खेचायचा आहे आणि दुसऱ्या हाताने बघा बघा अशा पद्धतीनं नखाने कापड बा मागे सारून घ्यायचं आहे. एकाच वेळेस दोन्ही आपल्याला कामं करायचे, तर दोरा पण खेचायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला कापडही खेचून घ्यायचं आहे. तर बघा, आत आपली गाठ गाठीचा जो भाग होता तो आतल्या बाजूला नॉट्सच्या आतल्या बाजूला गेलेला आहे. तर अशा पद्धतीनं एकदम शिस्तात असं एकदम सावकाश पद्धतीनं नॉट्स ही खेचून बाहेर काढायची आहे. बघा, तर खेचताना कसं होतं, जर दोनच पदरी आपण दोरा घेतला असेल तर तो मधूनच सुटून जातो आणि आपली नॉट्स आत अडकून बसते. तर त्याचसाठी आपल्याला चार पदरी दोरा घ्यायचा आहे बघा सुईला आणि अशा पद्धतीनं नॉट्स खेचून बाहेर काढायची आहे. आणि वरती आपले जे चुन्याला करून राहिलेलं कापड आहे ते असं अलगदपणे मागे सारून घ्यायचं आहे आणि आतला नॉट्सचा भाग जो सुरुवातीचा होता टोक ते बाहेर आलेला आहे बघा अशा पद्धतीनं. आता राहिलेलं कापड आपल्याला मागे सारायचं आहे एकदम सावकाश पद्धतीनं. जर आपण जोरात सा-, सारायला गेलो तर आपली टीप ही उसवू शकते, त्यासाठी एकदम अलगदपणे शिस्तात हे कापड पाठीमागं सारून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपली नॉट्स ही बाहेर आलेली आहे बघा. आता हे कापड थोडं जाड होतं त्यामुळं थोडीशी नॉट्स जाड झालेली आहे, परत सुलटी करतानाही थोडंसं त्रास झालेला आहे. पण जेव्हा आपण सुळसुळीत कापड घेतो, एकदम पातळ कापड असतं, त्यावेळेस पटकन ही नॉट्स तयार होते. तर ही अशा पद्धतीची नॉट्स ही आपण डिझाईनसाठी वापरतो, खूपच एकसारखी राऊंड अशी डिझाईनसाठी बघा अशा पद्धतीनं आपण छोटे छोटे शिंगाडे करून ते कट करून आपण वापरतो. तर आता मी दुसरी ही नॉट तुम्हाला एकदम व्यवस्थित पटकन सुलटी करून दाखवते बघा. अशा पद्धतीनं सुई पहिल्यांदा घालायची आणि दोऱ्यामध्ये सुई ओवून घ्यायची, त्यामुळे आपली गाठ फिक्स होते. आणि नंतर सुईने होल करून त्यामध्येच सुईचं पाठीमागचं नेरडा घालायचा आहे आणि पूर्ण सुई आतमध्ये घालून फक्त दोरा आतमध्ये राहील अशा पद्धतीनं सुई दुसऱ्या टोकाने बाहेर काढायची. एकदम सोपी पद्धत आहे. आणि आता गाठीचा जो भाग आहे तो आपल्याला अलगदपणे आत ढकलायचा आहे. नखाच्या मदतीनं आत गेला तर ठीकच आहे किंवा सुईनं आपण करू शकतो. तर अशा पद्धतीनं बघा किती सोप्या पद्धतीनं ही नॉट होते. एकदम सरळ रेषेत एकसारखा गोटच तयार केल्यासारखी विकतची आपली जी नॉट असते त्यापेक्षाही सुंदर अशी नॉट तयार होते आणि पाहिजे पाहिजे त्या कापडाची पाहिजे त्या कलरची आपण तयार करू शकतो बघा, डिझाईनसाठी किंवा ब्लाऊजला लावण्यासाठी. तर बघा इथं ही पण दुसरी पण नॉट मी सुलटी करून घेतलेली आहे आणि दोन्हींचे आकार तुम्ही पाहू शकता, एकदम ॲक्युरेट असा दोन्हींचाही शेप आलेला आहे. कुठेही कमी जास्त नाही, फुगली नाही किंवा चपटीही पडलेली नाही, एकदम राऊंडमध्ये ही नॉट तयार झालेली आहे बघा. तर अशा इतक्या सोप्या पद्धतीनं हे नॉट तयार होतं आणि डिझाईनसाठी हे आपण कुठेही हे नॉट वापरू शकतो. एकदम राऊंड आणि जाडमध्ये हे नॉट तयार झालेलं आहे. त्याचबरोबर नाजूक एकसारखी आपली जाडी आलेली आहे बघा नॉटची, तुम्ही बघू शकताय, कुठेही कमी जास्त दिसत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. उपयोगी वाटला तर तेही मला कमेंट करून सांगा आणि ट्रिक माझ्या ट्रिक तुम्हाला कशा वाटल्या तेही सांगायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.